माढा तालुक्यामध्ये सीना नदीच्या पुरामुळे सोळा गावातल्या जवळपास दीड हजार ग्रामस्थांना प्रशासनानं स्थलांतरित केलंय आणि म्हैसगाव पापनस या गावातले जवळपास अडीचशे ग्रामस्थ आहेत, दोनशे पन्नास ग्रामस्थ आहेत, त्यांना सुरक्षितरित्या आता बाहेर काढण्यात आलंय. सीना नदीकाठच्या असणाऱ्या गावांमध्ये पाणी शिरलंय आणि तिथे अत्यंत भीषण अशी सगळी परिस्थिती तयार झाली आहे. काही वेळापूर्वी आपण अशीच परिस्थिती गोयेगावमध्ये पाहिलेली होती आणि सगळी परिस्थिती आता सीना नदीकाठच्या गावांची नेमकी कशी झालेली आहे ती आपण पाहतोय. अक्षरशः घरं अर्ध्यानं खाली बुडालेली या पाण्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. भीषण सगळी परिस्थिती निर्माण झाली आहे. शेतीसह अनेकांची गाई गुरं सुद्धा अशा या पाण्यामध्ये वाहून गेल्याचं चित्र या ठिकाणी पाहायला मिळतंय आणि ड्रोन कॅमेऱ्यानं टिपलेली सगळी दृश्य आहेत, त्यामुळे आपल्याला कळतंय की किती मोठी भीषण सगळी परिस्थिती या संपूर्ण गावामध्ये आहे ते. तर माढा तालुक्यामधलीच पुढे एक महत्त्वाची बातमी आहे, ती म्हणजे सीना नदीच्या पुरामुळे गंभीर अशी सगळी ही परिस्थिती निर्माण झाली आहे आणि उंदरगावमधला बराचसा परिसर हा पाण्यामध्ये बुडालेला आहे. माढा तालुक्यामध्ये सोळा गावं आहेत ती सीना नदीच्या या पुरामुळे प्रभावित झालेली आहेत. शेती, घरांमध्ये पाणी शिरलेलं आहे. प्रशासन आता या सर्व पूरस्थितीवर लक्ष ठेवू नये आणि माढा तालुक्यातल्या शिंगेवाडी इथं नऊ जणांना काल रात्री सुखरूप पाण्यामधून बाहेर काढण्यात प्रशासनाला यश आलंय. त्यामुळे बचाव पथकं तैनात आहेत, त्यामुळे नागरिकांना सुरक्षितरित्या बाहेर काढलं जात आहे. जीव वाचवणं ही खरं तर सध्या प्रशासनाची प्राथमिकता आहे. शेतीभातीचं झालेलं नुकसान आहे त्याचे पंचनामे होतील आणि त्यानंतर अर्थातच शासकीय निर्णय जाहीर होईल. मात्र काय नेमकी सगळी या पावसामुळे पुरामुळे झालेली आहे ती आपल्याला पाहायला मिळते.
कोण वह्या काढा गेलेली ऑफिसमध्ये चेअरमन.
माढ्यामधली दृश्य, माढा तालुक्यातल्या सोळा गावं आहेत जी सीना नदीच्या पुरामुळे सध्या प्रभावित झालेत आणि त्यातली काही प्राथमिक दृश्य आपण पाहतोय. तर सीना नदीच्या पुरासंदर्भातलीच आणखी एक बातमी आहे. महापूर अक्षरशः सीना नदीला आलेला दिसतो आहे. करमाळ्यामध्ये संगोबा इथं नव्वद जण या पुरामध्ये अडकलेले होते आणि करमाळा तहसीलदार घटनास्थळी दाखल झाले. सीना नदीच्या पुरामुळे मदत कार्यामध्ये अडचणी सुद्धा येत होत्या, अनेक रस्ते बंद होते, त्यामुळे मदत पोहोचवण्यात अडथळे निर्माण झाले. माढा तालुक्यातल्या रिधोरे गावातल्या पुरामध्ये अडकलेल्या आठ लोकांना व्यवस्थितपणे सुखरूप बाहेर काढलंय. बोटींचा आधार घेऊन या सगळ्यांची सुखरूप सुटका करण्यात आली आहे. तर आपत्ती व्यवस्थापन विभागानं पहाटे चार वाजल्यापासून ही सगळी कार्यवाही सुरू केलेली आहे.
Zee चोवीस Taas.